चला तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण बघूया 26 जानेवारी विषयी अतिशय सुंदर असे 10 ओळीचे भाषण. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विठ्ठल आहे. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. तसेच आज आपण देशासाठी लढणाऱ्या सर्व शूरवीरांना वंदन करूया. हा दिवस आपल्याला आपल्या देशावर प्रेम करायला शिकवतो. जय हिंद, जय भारत. नक्कीच विद्यार्थी बालमित्रांनो, तुम्हाला हे भाषण आवडलं असेल तर आमच्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.